आपण पाहू शकतो हे आंदोलन सुरू आहे कोल्हापुरात. जयंत पाटील समर्थक सध्या आंदोलन करतायत. पडळकरांनी जयंत पाटलांविरोधात जे वक्तव्य केलं होतं त्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी सध्या कोल्हापुरात देखील पडळकरांविरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी रणजित माजगावकर. रणजित, काय सांगाल, जयंत पाटील समर्थक चांगलेच आक्रमक झालेले दिसत आहेत.
राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आता कोल्हापुरातल्या दसरा चौक परिसरात जमलेले आहेत आणि त्यांनी आता आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. गोपीचंद पडळकर यांनी जे वक्तव्य केले त्याच्या निषेधार्थ गोपीचंद पडळकरांची प्रतिकात्मक तिरडी या ठिकाणी आणण्यात आलेली आहे. तसेच एका पोस्टरवर श्वानाच्या मुखाला म्हणजे तोंडाला गोपीचंद पडळकर यांचं पोस्टर लावून पायतान मारो आंदोलन कोल्हापुरामध्ये सुरू झालेलं आहे. तसेच ज्या ठिकाणी गोपीचंद पडळकर दिसतील तिथं जाब विचाराने ठोका अशा पद्धतीचा इशारा सुद्धा राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या ठिकाणी देताना आपल्याला दिसत आहे. कोल्हापुरातल्या दसरा चौकात हे जोरदार आंदोलन सुरू झालेलं आहे आणि याचा पडसाद आता संपूर्ण महाराष्ट्रात होताना दिसत आहे.
नक्कीच धन्यवाद रणजित दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहू शकतोय सांगलीतल्या इस्लामपुरात देखील आणि आता कोल्हापुरात देखील रास्ता रोको करण्यात आला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.